नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा निकाल जाहीर झाला. गेल्या 1.5 महिनाभर ज्या दिवसासाठी अहोरात्र प्रचार सभा घेतल्या, ज्या दिवसासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस केला, तो सोन्याचा दिवस आज उगवला. आज आमच्या रुचिता ताई घोरपडे नगराध्यक्ष झाल्या आणि बहुमताने भाजपाला जनतेने कौल दिला. या यशानंतर भगवान शंभू महादेवाचं दर्शन घेऊन या यशासाठी आभार मानलं. मला पक्षासाठी आणि माझ्या सर्व उमेदवार बांधवांसाठी जे काही करता आलं ते मी करण्याचा प्रयत्न पूर्ण केला. आज आपल्या प्रयत्नांना यश आलं आणि सर्वांच्या साथीने भाजपाला चांगले बहुमत मिळाले. यापेक्षा अजून वेगळा आनंद असू शकत नाही, असं भाजपा ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष आदर्श तायडे यांनी म्हटलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.